बोला.
हा, जय महाराष्ट्र. मी नेहा भोकरे, जिल्हा अध्यक्ष, नागपूर ग्रामीण शिवसेना. मला हे म्हणायचं आहे, आज सन्माननीय आमचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांचे नागपूरला आगमन झालेले आहे. त्यांच्या आगमनाचं कारण आणि मी म्हणजे महत्त्वाचं असं की सन्माननीय आमचे उमेदवार राजूजी पारवे यांना जिंकून आणण्यासाठी किंवा मार्गदर्शन करण्यासाठी ते लाभलेले आहे. आणि आमचे पंतप्रधान मोदीजी आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी अनेक महिलांसाठी खूप चांगले उपक्रम राबवलेले आहे. महिला सक्षमीकरण, लडकी बेटी बचाव आणि जो महिलांचा जे बचत गट असतं त्या माध्यमातून महिलांना जो RF मिळायचा तो फक्त 15,000 रुपये मिळायचा, पण आपल्या साहेबांनी आज तो 30,000 रुपये केला आहे. आणि महिला ज्या ST बसमध्ये आज प्रवास करतात आहे त्या फक्त मुख्यमंत्री साहेबांमुळेच करत आहे, मोदी साहेबांमुळेच करत आहे. कितीतरी शासन येऊन गेलं, कितीतरी मुख्यमंत्री होऊन गेले, बरेच लोक एकनाथ साहेबांना नाथांचा नाथ, एकनाथ असेही म्हणतात. खरोखरच मी त्यांना खूप आपलं आदरणीय मानते आणि मी असं म्हणेल की आज बा ते आपल्याला येत आहे तर फक्त काय मार्गदर्शन करण्यासाठी म्हणतात. लोक म्हणतात ना की बाप जर असेल, हात असेल आपल्या डोक्यावर, तर सर्वप्रथम सर्वे जर आपल्यासोबत असतील तर आपण भरघोष मतांनी आपला शिवसेनेचा रामटेकला कंटिन्यू 10 वर्ष आपला शिवसेनेचा झेंडा आपण फैलवला आणि आताही आपल्याला शिवसेनेचा झेंडा फडकावा अशी मी सर्वांना विनंती करते. आणि मी हेच सांगणार की याही वेळेस आपल्याला सन्माननीय राजूजी पारवे यांना भरघोष मतांनी निवडून आणायचे आहे. माझ्या सर्व भगिनी यांनाही काही बोलायचं आहे. चला.
मॅडम, मला एक तुमच्याशी एक प्रश्न विचार मॅडम, मला तुमच्याशी एक प्रश्न विचारायचा होता की आपण या नागपूर क्षेत्रामध्ये असणाऱ्या आपण कोणत्या मुद्द्यावर आपण त्यांच्या जनतेशी जाता आणि काय कोणत्या मुद्द्यावर तुम्ही त्यांच्याशी मत मागणार आहे हे मला सांगा तुम्ही.
या पुढे महाराज, या लवकर. अच्छा, हा महत्वाचा पॉईंट आहे सर. मला सांगा, आजपर्यंत मोदी साहेबांनी आपल्या इथे बसेसच नाही किंवा बाकी मुद्दे नाही आहे, महिलांसाठी इतकं सक्षमीकरण केलं आहे की आपण त्यांना सहज म्हणू शकतो. हे बघ ताई, आधी तर कसं होतं राशन, आज कुठलाही व्यक्ती गोर गरीब म्हणजे आपला जे शिवसेना हा पक्ष आहे इथे कोणीही उपाशी राहत नाही. गोर गरिबांचा दाता म्हटलं तर शिवसेना शिवसेना असंच मी म्हणेल. आणि मोदी साहेबांनी इतकं म्हणजे असं मॉडर्न युग आणलेलं आहे. यंगस्टार तर एवढे त्यांचे म्हणजे जसे त्यांच्याप्रती त्यांचा इतका आदर आहे की ते सगळ्यांना आवडतात. जवळपास मला असं वाटते की आपले कॉलेजमध्ये जे काही मुलं आहे, यंगस्टर लोक आहे, ते सगळे मोदी साहेबांचे असे त्याला म्हणू की असे त्यांचे म्हणजे आकर्षण झालेलं आहे त्यांना, जसं जीव आहे त्यांचा, प्राण असतो त्यांच्यावर की नाही बाबा आता जवळ.
पण आता जे महागाई आणि बेरोजगारी याच्यावर तुमचं काय मत आहे?
आता आपलं जर सरकार आलं ना, हे सगळे प्रॉब्लेम सगळ्यांचे सुटतील मला असं वाटते. मला नाही वाटत की कोणी बेरोजगार आहे. कधी कधी काय असतं, हे लोकांनी मुलांनी स्वतः असं मानून घेतलेलं आहे, काम करण्याची त्यांच्यामध्ये तडफता किंवा म्हणजे अलाली असं म्हणायला हरकत नाही. मला सांगा, कोण म्हणतं काम नाही आहे? काम आणि रोजगार आहे, पण बरेचदा असं होतं की मुलांमध्ये तो क्रेज नाही आहे. तसं आधीचे तरी युवक होते, ते काम करायचे, पण आजचे जे यंगस्टार आहे त्यांना सगळं बसूनच हवं असतं आणि रोजगार नाही म्हणून ते नाव देतात. मला नाही वाटत की कुठला रोजगार नाही वगैरे, सगळं व्यवस्थित होईल.
आणि की ह्या वर्षी महागाईवर आपण टाळा घालण्याचा प्रयत्न करणार हा सरकार तुम्हाला असं वाटून देतं का?
नाही, महागाई तर होणारच नाही आहे. मोदी सरकार सगळ्या महिलांना, पुरुषांना, सगळ्यांना म्हणजे एक सम असं ते धोरण ठेवणार आहे आणि सगळ्यांना न्याय मिळणार आहे मोदी सरकारमध्ये आता.
आणि आता तर आपल्याला एक विशेषतः एक मुद्दा एक दिसत आहे आपल्याकडे, खास करून जो आपल्याला मालूमच असणार की जे असंख्य लोक आज आपल्याकडे जे नागपूर या भागातून जॉबसाठी दुसऱ्याकडे क्षेत्रामध्ये जात आहे, तर त्याचा जो विलीकरण होत आहे हे त्या कारण जो बेरोजगारीचा दर आपला दिसत आहे, त्या विलीकरण थांबणार आहे का नाही, हे तुम्ही सांगू शकता का त्याच्याबद्दल?
नाही, बेरोजगारी नक्कीच, म्हणजे कोणी तिथे बेरोजगार राहणारच नाही, मला तरी वाटते. बिलकुलही बेरोजगारी राहणार नाही आपल्या इथे, सगळ्यांनाच रोजगार मिळेल. बोला.
शासनाने पंतप्रधान रोजगार योजना काढल्या, पण काय मुलं त्या योजनेचा भाग बनलेले नाही आहे. माझा स्वतःचा मुलगा मेकॅनिकल इंजिनियर आहे. त्यानं त्या शासना पंतप्रधान रोजगार योजनेचा फायदा उचलून 9 लाख रुपये घेतले आणि त्यांनी
त्या जो योजना मिळत आहे त्या योजनेचा खरोखर मुलांनी लाभ घेतलाच पाहिजे.
आणि 5 मुलांना तो रोजगार देऊन राहिला.
मग काय तर.
त्यांनी स्कीम आणली, पण ते जनतेला कळत नाही तर ते काय करणार आहे? कशाला बोंबाबोंब करायची?
सरकार त्यांच्या दारी नाही जाणार आहे, त्यांनी स्वतः जाऊन काम करायला पाहिजे. आणि म्हणतात की रोजगार नाही आहे म्हणून, रोजगार आहे, पण त्यांनी त्याचा फायदा घ्यायला पाहिजे.
लघु उद्योग केंद्रातून प्रशिक्षण घेऊन आणि ते पंतप्रधान रोजगार योजनेचं 10 लाख.